सो हॅलो मित्र, आता मग बरेच दिवसातून ब्लॉग बनवा. तर मित्र, ब्लॉग मग बनवा नाही, कारण की कामा जावं लागे ना, तर कामाने पायी ब्लॉग बनवूला भेटत नाही. तर मित्र, आता मग फर्स्ट ब्लॉग बनवा, आता पहिल्यांदा सुरुवात मासानी. तर मित्र, आता मग चालला तलाव ओम्याली. गल तर मी तसं ठेवा दपाडी, तुम्हाला दाखवता कसं दपाडी ठेवता. तर आजच ठेवात मित्र होत, नाही तर तुम्ही येसाल ना गवसा तर गल म्हणा तर ते तिसा नाही. तर मित्र, मी घर गल्ली जात आज मग कामावर गेल ना, तर आत्ताच कामावून सुट्टी नाही, तर मग पहिला गेलो ओम्या का ओम्या तो इकडे आपला ओम्या, त्याने हातामा हात पाव. तर मित्र, पाव लिहिलं तर ते पण निम्मा खाई टाकत मी, भूक लागणार थोडी. नाही रे मित्र, फसवा पाव तर लिहितात आपण फक्त 20 रुपयांना, कारण की आपण जास्ती पाव नाही लिहिलं. 20 रुपयांनी पावा मग आपण काम भागवू. तर किसा दिसा मा तर मित्र कामाना शर्ट आता कोट ज्या मोठा, तर तुम्ही दाखवा जो निसता कोट घाली हिंड. तर मित्र, पाणी पण आमच्या इकडं वडा पाणी पड ना, भू पाणी पड. तर चला मित्र, आता आपण जाऊ तलाव. तलाव तर माणसं पण आण ये साईडला तुम्हाला दाखवता, ते माणसं पण आण बरा. म्हणजे जेवणा बिवणा कडी कडी खावला आनंद ते या साईडला हेरू शकता. मित्र, फायनली आणा मग तलाव. तलाव तर गेल नाही अजून, तर निमा आणा मग तलाव. तलाव तर येतच नाही साईडला, तर तुम्ही हेरू शकता. तर मित्र, इकडून आम्ही मसून घुमिया येट माणसं भेटवलं ती. तर मित्र, गल मी कसं दफाड दाखवा दाखायचं, कसं दफाड ठेवा ते तुम्हाला दाखवता. हवा तर बरा, नाही तर लिदावा चोरी कोणी पण. तर चला फिरू, भेट का नाही आपल्याला गल. तर इथंच फायनली गल दफाड ठेवलं येटने साईडला. तर तुम्ही दाखवता तुम्हाला इथं गवतामा ठेवा. तर इथं गल ये दोन बाटल्या मग दोन. तर चला नंतर हेरू.
मैदा ते
पाव आहे.
हा.
पाव. तो यो वडा मोठा गोला लावा इकडे शकता चिलाप्यासाठी. चला.
इकडं आपला पिसूट आहे तसा. मित्र, आता आम्ही हेरू लाग का नाही फायनली. तर चला भेटू ये इकडने साईडला, या इकडने साईडला वम्या, इकडने साईडला तलाव आपला, इकडे हे वडे जागा वडा. तर चला मित्र.
बरोबर.
बंद कर. तर यो इकडे टाका. तो दुसरा पण टाका आपण इकडने साईडला हेरू शकता. नाही एक आपला गल वाटतसा. ते हेरू पहिले याला कनी याला चिलापी लाग. तर चला बेटा, फायनली कनी याला लाग हेरू. हेरू लागना लाग का नाही. तर यो छत्रीवाला हेरा किसा है, याला लेजेल उडवी. उसा हेरा किसा, दात हेरा किसा काढ. हेरू कनी आला तिथे, तिकडने आला टोचलं मासू कसा मला पण दिसत याच्यामा. फोनामध्ये दिसू शकतं नाही तुम्हाला. तिला आणा हेरू शकता ही. याला टोचलं नाही, याला तर टोचलं पण नाही. तर हेरू डायरेक्ट लागतं नाही, लागत का नाही ते आता माहीत नाही. चला भेटू फायनली. तर पिशवी निसती तरस दे तशी आई घाली. झगडूला तर लागत मित्र, तरस दिलं या पिशवी आणि गल पण वडी काढू शकता ते पिशवी. तर इकडने याला जामच टोचलो लागना.
आता मी काय लागणार नाही आता आपल्याला. डबल दुसऱ्या टाकू. तर मी बोला याला वारा थांबू द्यायचा. हे आता फायनली फेकू आपण. ते काय पाव टाका आपण, पण तो वरतच राहणार. यो इकडं, यो इकडनं साईडला खालतो. चला हेरू आपण नंतर चिलापी काढताना लागलं का नाही तर हेरू. नाही, हे साईडला भयाशी पण आणणार. भया हेरा किसा. तर इकडं हेरू आपल्या लाग का नाही. भया निसता आक लागणी का नाही, लागणी का नाही तर भयाला पण आगीन आपण आता जाणार. आत्ता जाणार आम्ही तुम्हाला, तुम्ही तर हेराव असं. चला हेरू नंतर आपण फायनली लागत का नाही तर त्या माहीत नाही तुम्हाला. सारखा सारखा कामा चिलापी तर आपल्याला काढूलाच लागेल एखादी, काय पण करतो. पाणी पण आणा की छत्री. हॅलो मित्र, परत एक लागणी आपल्या दुसऱ्या गलछडीला. तर गल काढूला आपण हे जाऊन पोपी इकडे रुया म्हणजे साईडला काढ हेरू शकता. साईज पण एकदम मोठी आहे चिलापीने. आयला जाईन ती. तर साईज हरा रुया मग मी कर. साईज हेराला मग आकार मित्र, तुम्हाला काढूला ह्याला हवे तर नक्की सांगा या इकडे काढूला या चिलाप्याच्या मोठ्या मोठ्या. तर चला नंतर दुसऱ्या याला.